आमची माफी मागा, ब्रिटिश सरकारची माफी मागा. मौलाना अबुल कलाम आझाद देशभक्त माणूस, झुकला नाही, माफी मागायला नकार दिला. त्यांच्या पत्नीचं निधन झालं. त्यांना दुर्दैवानं देशासाठीच्या कठोर भूमिकेमुळे पत्नीच्या अंतिम दर्शनाला सुद्धा जाता आलं. नमस्कार, लय भारीमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत. मी विक्रांत पाटील. आज आम्ही तुम्हाला स्टोरी सांगणार आहोत इंग्रजांपुढे न झुकलेल्या आणि त्यांची माफी न मागितलेल्या एका थोर अशा भारतीय स्वातंत्र्य सैनिकाची, मौलाना अबुल कलाम आझाद. अबुल कलाम ही त्यांची थोडक्यात आपण म्हणतो ती पदवी, म्हणजे विद्यावाचस्पती किंवा PhD या अर्थाने. आझाद हे त्यांना मिळालेलं उपाधी. आझाद म्हणजे स्वतंत्र, आणि ते खरोखर स्वतंत्र होते. इंग्रजांपुढे झुकले नाहीत, इंग्रजांची माफी मागितली नाही. त्यांचं मूळ नाव जे होतं मौलाना अबुल कलाम आझाद यांचं, ते नाव मोईनुद्दीन अहमद. त्यांचा जन्म मक्क्यातला. मक्का म्हणजे आजचे समस्त जगभरातल्या मुसलमानांचं पवित्र स्थान आहे ते मक्का. तिथे त्यांचा जन्म झाला. नंतर ते कलकत्त्यात आले, कलकत्त्यात शिकले. तर अतिशय हुशार माणूस, अतिशय सच्चा देशप्रेमी माणूस. जिन्ना आणि सावरकर हे द्विराष्ट्र म्हणजे दोन राष्ट्रांचा सिद्धांत आहे, त्यासाठी काम करणारे दोन माणसं. आणि त्यामध्ये मुख्य अडथळा होता तो मौलाना अबुल कलाम आझाद यांचा. भारतरत्न मिळालेला आहे. निसंशय इंग्रजांपुढे न झुकता, त्यांची माफी न मागता या देशासाठी स्वतःला वाहून घेतलं. या देशासाठी कोणतंही धार्मिक असं राजकारण न करता देशाच्या हिताचं राजकारण केलं. अशी अनेक माणसं या देशामध्ये होऊन गेली आहेत की जी इंग्रजांपुढे झुकली नाही. अंदमानच्या जेलमधलीच आपण गोष्ट बघितली तर अनेकदा सोशल मीडियावर लिस्ट येत असते, अनेक माणसं इंग्रजांपुढे झुकली नाहीत, त्यांचे पाय धरले नाहीत, त्यांच्यापुढे जीवाची प्राणाची भीक मागितली नाही आणि देशासाठी हसत हसत त्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावली. त्यातलेच एक मौलाना अबुल कलाम आझाद, काँग्रेसचे स्वतंत्र भारतातील म्हणजे भारताला स्वतंत्र मिळाल्यानंतरच्या काँग्रेसचे पहिले अध्यक्ष. 1942मध्ये काँग्रेसचं एक अधिवेशनासाठी ते जात असताना त्यांना ब्रिटिश सरकारने अटक केली आणि त्यांना अटक करून त्यांनी ठेवलं अहमदनगरच्या जेलमध्ये. जेलमध्ये यातना फक्त सावरकरांनीच झेललेल्या नाही आहेत, सगळ्यांनीच झेललेल्या आहेत. अंदमानच्या जेलमध्ये सुद्धा सावरकरांच्या सोबत जे काही इतर लोक होते त्यांनी त्याच यातना भोगलेल्या आहेत. किंबहुना सावरकर जेलमध्ये असताना त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनीसुद्धा 2 वर्ष त्याच पद्धतीच्या यातना झेलल्या. नंतर त्यांनी काही लिहून ठेवलेलं आहे की सावरकर आल्यानंतर त्यांचा व्यवहार त्यांच्याप्रती कसा होता, बदललेला होता आणि त्यांना काय काय म्हणजे कशाला सामोरं जावं लागलं, ते त्यावर विस्ताराने आपण नंतर कधीतरी बघूयात. आत्ताचा विषय आहे मौलाना अबुल कलाम आझाद. त्यांना पकडून इंग्रजांनी अहमदनगरच्या जेलमध्ये ठेवलं. दुर्दैवाने ते जेलमध्ये असताना त्यांची पत्नी ही आजारी पडली. आजारी होत्या, त्या मृत्यूशय्येवर होत्या. त्यांनी पत्नीला एकदा शेवटचं बघण्यासाठी परवानगी मिळावी म्हणून तुरुंग प्रशासनाकडे, ब्रिटिश सरकारकडे विनंती केली की मला एकदा त्यांचं भेट घेऊ द्या. ब्रिटिश सरकारने त्यांना एक अट ठेवली, तुम्हाला आम्ही पत्नीला भेटण्यासाठी जाऊ देऊ, फक्त तुम्ही माफीनामा लिहून द्या, आमची माफी मागा, ब्रिटिश सरकारची माफी मागा. मौलाना अबुल कलाम आझाद देशभक्त माणूस, झुकला नाही ब्रिटिशांपुढे, माफी मागायला नकार दिला. त्यांच्या पत्नीचं निधन झालं. त्यांना दुर्दैवानं त्यांच्या देशासाठीच्या कठोर भूमिकेमुळे पत्नीच्या अंतिम दर्शनाला सुद्धा जाता आलं नाही. नंतर त्यांची तुरुंगातून सुटका झाली आणि तिथून पहिल्यांदा ते तडक गेले. मौलाना अबुल कलाम आझाद गेले ते पत्नीच्या कबरीवर, तिथे ते नतमस्तक झाले आणि त्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. मात्र ते इंग्रजांपुढे झुकले नाही. त्यांना तो पर्याय होता, मात्र तो पर्याय त्यांनी नाकारला. तर आपल्या पत्नीच्या शेवटच्या दर्शनासाठी सुद्धा जायला मिळालं नाही, कारण इंग्रजांची माफी मागायला देशभक्त स्वतंत्र बाणाचे आझाद, खरोखर आझाद होते. पारंपरिक जी त्या काळची मुस्लिम तरुणांना, मुलांना फारसी, अरबी, उर्दू अशी जी काही शिकवण्याची पद्धत होती ते शिक्षण त्यांनी घेतलं, पण त्याचबरोबर त्यांनी नंतर इंग्रजीचं शिक्षण घेतलं. देशभर, जगभर त्यांनी प्रवास केला. इजिप्त, फ्रान्स, वेगवेगळ्या देशांमधल्या क्रांती त्यांनी अनुभवल्या आणि त्या क्रांतीतून एक त्यांचं समृद्ध असं व्यक्तिमत्व घडत गेलं स्वतंत्र बाण्याचं, आझाद. आणि अशा ह्या इंग्रजांपुढे न झुकलेल्या, इंग्रजांची माफी न मागितलेल्या, स्वतःच्या पत्नीच्या अंतिम दर्शनासाठी सुद्धा ज्यांना जायला मिळालं नाही कारण त्यांनी इंग्रजांची माफी मागितली नाही, अशा भारतरत्न डॉक्टर अबुल कलाम आझाद यांना Lay Bhari परिवाराचा मानाचा मुजरा, मानाचा सलाम आणि आमची भावपूर्ण श्रद्धांजली. या अशाच हजारो इंग्रजांपुढे न झुकलेल्या, त्यांची माफी न मागितलेल्या स्वातंत्र्यवीर, स्वातंत्र्य सैनिक अशा हजारो लोकांच्या बलिदान कुर्बानीतून हा देश स्वतंत्र झालेला आहे. हा देश धर्मनिरपेक्षता हा या देशाचा आत्मा आहे. जिना आणि सावरकर हे जेव्हा द्विराष्ट्र सिद्धांतासाठी आग्रही होते तेव्हा त्यांच्या वाटेमध्ये मुख्य मुख्य जी काही अडसर, मुख्य काही त्यांचा जो काही ह्या मनोधारणेविरोधात उभे होते ते अबुल कलाम आझाद. पुनश्च एकदा त्यांना कृतज्ञ श्रद्धांजली.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.